नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
नमस्कार, तुम्ही कसे आहात सगळे? बरे आहात ना? कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा. गेले काही दिवस आपला संपर्क नव्हता, आम्ही रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले नव्हते ना. आजारी असल्या कारणामुळे आम्ही रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले नव्हते, त्यासाठी खरंच सॉरी. तुम्ही सगळेजण खूप आतुरतेने वाट बघत होता, व्हिडिओ का येत नव्हते कमेंट करून विचारत होता, त्यासाठी धन्यवाद पण. आणि खरंच तुमची माफी मागते, कारण तुम्ही खूप आतुरतेने आमची वाट बघत होता आणि आम्हाला कमेंट करून विचारत होता कसे आहात तुम्ही, कुठे गेलात, व्हिडिओ का येत नाहीत.
आणि इथून पुढे तुम्हाला आम्ही वेगवेगळ्या रेसिपी बनवून दाखवू.
वेगवेगळ्या रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्हाला ते नक्कीच आवडतील. आणि सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून आणि दादाकडून आषाढी एकादशीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा.
आणि माझ्याकडून पण तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
गेल्या काही दिवसात आपल्या यूट्यूबचं कुटुंब हे तीन लाख पन्नास हजार असं झालंय. आपले तीन लाख पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. तुमचा आमच्यावरचे हे प्रेम आणि आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी कायम असू देत.
आणि इथून पुढे आमचे येणारे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.